नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. अनेक घटकांचा विरोध डावलून कागलजवळचा सीमा तपासणी नाका झाला कार्यान्वित. महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येक वाहनाचं वजन करून होणार मालाची तपासणी. खाजगी तत्वावर सीमा तपासणी नाक्याचं होणार कामकाज. बुधवारपासून पुन्हा महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता. डिसेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रात हवामान कोरडं आणि थंड राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणारे हल्ले आणि अत्याचार रोखण्यासाठी भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न करावेत, सकल हिंदू समाजाची आंदोलनाद्वारे मागणी. Kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीचा अजब कारभार. छत्रपती संभाजी विद्यालयात पहिली ते सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या पासष्ट विद्यार्थ्यांसाठी केवळ एकच शिक्षिका. आणि शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीचं पात्र पुन्हा दूषित, हजारो माशांचा मृत्यू, काळपट पाण्याला असह्य दुर्गंधी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून प्रदूषण नियंत्रण मंडळाला इशारा.